नमस्कार मित्रांनो मित्रांनो एकावन्न वर्षांनंतर दीपावलीवर देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी मृतप्राय नशिबाला पुन्हा जिवंत करणार आहे. मीन राशीच्या सात मोठ्या भविष्यवाण्या तुमचे भान उडवतील. होय मित्रांनो, या दीपावलीत तुमच्या जीवनात एक मोठा चमत्कार घडणार आहे आणि ही कोणतीही मनगणत गोष्ट नाही, तर शास्त्रांमध्ये वर्णन केलेली प्रमाणित ज्योतिषीय स्थिती आहे, जी तुमच्या भाग्यात एक अप्रत्याशित वळण आणू शकते. मित्रांनो, जेव्हा जेव्हा आकाशात एखादा दुर्लभ योग तयार होतो तेव्हा फक्त ग्रहच नाही तर माणसाचं नशीबही बदलते. आणि यावेळी जे परिवर्तन होणार आहे तो प्रत्येक त्या व्यक्तीच्या जीवनात नवी सुरुवात घडविण्याचा संकेत देत आहे, जो बराच काळ संघर्षाच्या काळातून जात होता. आता जरा लक्ष द्या. आता जी काही स्थिती आहे ती काही साधारण स्थिती नाही. यात देवगुरु बृहस्पती, जे तुमच्या कुंडलीतील सर्वात शक्तिशाली ग्रह आहे, ते लग्नभावाचेही स्वामी आहेत आणि कर्मभावाचेही. आणि हेच देवगुरु बृहस्पती दीपावलीच्या अगोदर म्हणजेच अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिथुन राशी सोडून आपल्या उच्चस्थ कर्क राशीत प्रवेश करणार आहेत. आता विचार करा, जेव्हा बृहस्पतीसारखा शुभ ग्रह उच्चस्थ होऊन कुंडलीत बसतो तेव्हा ती सोने पे सुहागा अशी स्थिती निर्माण करते. हा योग केवळ आर्थिक स्थितीत सुधारणा घडवत नाही, तर भाग्याचे दरवाजे पूर्णपणे उघडतो. आणि सर्वात रोचक बाब म्हणजे, जर या काळात तुमच्यावर शनीची साडेसाती चालू असेल तरी घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण या वेळी बृहस्पतींची ही गणना शनिप्रभावाला संतुलित करत तुमच्या जीवनात एक मोठे वरदान घेऊन येत आहे. बृहस्पतींचा हा गोचर तुमच्या कुंडलीच्या त्रिकोण भावात होत आहे. आणि जेव्हा एखादा शुभ ग्रह त्रिकोणात येतो तेव्हा तो व्यक्तीला केवळ यशच देत नाही, तर सन्मान, प्रतिष्ठा आणि स्थायी उन्नती देखील प्रदान करतो. म्हणून या दीपावलीला तुमच्या जीवनात येणारा बदल केवळ बाह्य नाही, तर आध्यात्मिक आणि भाग्यगत दृष्ट्याही खोल असेल. देवगुरु बृहस्पती आपल्या दृष्टीने तुम्हाला नवी संधी, नवी दिशा आणि नवी ओळख देणार आहे. तर जोडलेले राहा मित्रांनो, कारण पुढे मी सांगणार आहे की हे महापरिवर्तन तुमच्या जीवनाच्या कोणत्या क्षेत्रांवर सर्वाधिक प्रभाव टाकणार आहे आणि ही दीपावली तुमच्यासाठी कशी स्वप्ने साकार करणारी ठरणार आहे. चला तर मग मित्रांनो, आता जाणून घेऊया की या दीपावलीवर देवगुरु बृहस्पती तुमच्या जीवनात कोणते चमत्कारिक वरदान देणार आहेत. कोणत्या आहेत त्या सात सत्य ठरणाऱ्या भविष्यवाण्या ज्या तुमच्या मृतप्राय नशिबाला पुन्हा जिवंत करतील. परंतु व्हिडिओ पुढे नेण्याआधी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा जय देवगुरु बृहस्पती, जय श्रीराम आणि व्हिडिओला एक लाईक करून हायप करा.
जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पहिली भविष्यवाणी. सर्वप्रथम त्या वरदानाबद्दल बोलूया जो कोणत्याही पूर्वसंकेताशिवाय तुम्हाला अचानक लाभ देणार आहे. एक असा सडन बेनिफिट्स योग ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. धन, मान, अवसर किंवा प्रतिष्ठा, कोणत्यातरी रूपात भाग्य तुम्हाला या दीपावलीला नक्कीच आश्चर्यचकित करणार आहे. देवगुरु बृहस्पती हे ज्ञान आणि बुद्धिमत्तेचे अधिपती आहे. जेव्हा हा ग्रह तुमच्या निर्णयभावात विराजमान होतो तेव्हा माणसाची विचारशक्ती खोल होते आणि त्याची चातुर्यता नव्या उंचीवर पोहोचते. यावेळेस बृहस्पतींचा प्रभाव तुम्हाला असा आत्मविश्वास देईल की तुम्ही तुमच्या निर्णयांच्या जोरावर समाज, परिवार आणि कर्मक्षेत्र या तिन्ही ठिकाणी एक नवी ओळख निर्माण कराल. तुमच्या शब्दांमध्ये प्रभाव असेल, विचारांमध्ये स्पष्टता असेल आणि कर्मांमध्ये अशी ऊर्जा असेल जी तुम्हाला सन्मान मिळवून देईल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून पोटाशी संबंधित एखाद्या त्रासाने त्रस्त असाल तर हा गोचर तुमच्यासाठी आरामाचा संदेश घेऊन येत आहे. देवगुरु बृहस्पतींच्या आशीर्वादाने आरोग्यात सुधारणा होईल आणि जुन्या समस्या हळूहळू संपुष्टात येतील. आता बोलूया विद्यार्थ्यांबद्दल आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या जातकांबद्दल. त्यांच्यासाठी हा काळ अद्भुत यशाचा योग घेऊन आला आहे. बृहस्पतींच्या कृपाशीर्वादाने मनाची स्थिरता वाढेल, एकाग्रता मजबूत होईल आणि प्रयत्नांचे फळ श्रेष्ठ स्वरूपात मिळेल. हा तो काळ आहे जेव्हा तुमच्या मेहनतीचे प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाच्या शिडीवर पुढे नेत राहील. जर तुम्ही मीन राशीचे पालक असाल आणि आपल्या मुलांच्या भविष्यासंदर्भात चिंतित असाल तर निश्चिंत व्हा, कारण बृहस्पतींचे हे शुभ स्थान तुमच्या संततीसाठी केवळ मार्गदर्शनच आणणार नाही, तर त्यांच्या शिक्षण आणि करिअरमध्ये नव्या प्रगतीचे दरवाजे उघडणार आहे. आणि आता येते एक अतिशय महत्त्वाची बाब, जे दाम्पत्य अनेक वर्षांपासून संतती प्राप्तीची इच्छा बाळगून आहे त्यांच्या दृष्टीने ही दीपावली एका दैवी आशीर्वादापेक्षा कमी ठरणार नाही. कारण बृहस्पती जेव्हा शुभ दृष्टी टाकतात तेव्हा ते केवळ संतती सुखाचे योगच देत नाही, तर घरात नवे जीवन, नवा प्रकाश आणि नव्या आशांचा उदय घडवतात. शास्त्र सांगतात की ज्या ठिकाणी बृहस्पती विराजमान असतात तेथून ते पाचव्या, सातव्या आणि नवव्या भावावर दृष्टी टाकतात. आणि हेच तीन भाव व्यक्तीच्या जीवनातील संतती, विवाह आणि भाग्याशी संबंधित चमत्कारांचे कारण बनतात. म्हणूनच मीन राशीच्या जातकांसाठी हा काळ एक दिव्य आरंभ, एक नवी प्रेरणा आणि एक सुखद परिवर्तनाचा संकेत आहे. देवगुरूंची दृष्टी जेव्हा कृपेच्या स्वरूपात उतरते तेव्हा जीवनातील अडकलेली कामेही सहजतेने पूर्ण होतात.
दुसरी भविष्यवाणी. तर चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की या दीपावलीला देवगुरु बृहस्पती आपल्या अमृतदृष्टीने तुमच्या जीवनाला कोणते दुसरे अद्भुत वरदान देणार आहेत. जरा लक्षपूर्वक ऐका. यावेळेस बृहस्पतींची पंचम दृष्टी थेट तुमच्या भाग्यभावावर पडणार आहे. आणि हा काही साधा योग नाही, तर त्रिकोण भावाचा त्रिकोणावर परिणाम आहे, ज्याला शास्त्रांमध्ये अत्यंत शुभ आणि दिव्य संयोजन मानले गेले आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी ही स्थिती एका सुवर्ण आशीर्वादापेक्षा कमी नाही. देवगुरु बृहस्पती जे स्वतः त्रिकोण भावाचे स्वामी आहे, ते आता त्याच त्रिकोण भावातून प्रवास करत दुसऱ्या त्रिकोण भावावर म्हणजेच भाग्यस्थानावर दृष्टी टाकणार आहे. म्हणून समजून घ्या, आता भाग्यचक्र तुमच्या बाजूने वेगाने फिरू लागणार आहे. जे भाग्य बऱ्याच काळापासून जणू स्थिर झाले होते, जिथे प्रत्येक वेळी वाटत होते की आता यश मिळणारच, पण शेवटच्या क्षणी एखादी अडचण येऊन काम अडवत असे, त्या परिस्थितीतून आता तुम्ही मुक्त होणार आहात. देवगुरूंची ही दृष्टी तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडून टाकेल. साडेसाती किंवा शनीच्या प्रभावामुळे जो लक फॅक्टर बराच काळ निष्क्रिय होता, तो आता पुन्हा सक्रिय होऊन तुमच्या जीवनात चमत्कारिक परिणाम देऊ लागेल. असे काम जे महिन्यांपासून अडकले होते, ती आता अचानक पूर्ण होताना दिसतील. विलंबाऐवजी आता दिव्य गती अनुभवायला मिळेल. देवगुरु बृहस्पतींचा हा आशीर्वाद तुमच्या पित्याच्या आरोग्यासाठीही अत्यंत शुभ आहे. जे लोक पित्याशी काही कारणांमुळे मानसिक दुरावा किंवा गैरसमज अनुभवत होते, त्यांच्या नात्यात आता उबदारपणा आणि समजूतदारपणा परत येईल. आपसी सन्मान आणि संवादाची पुन्हा स्थापना होईल. त्याचबरोबर बृहस्पतींचा हा प्रभाव तुमच्यामध्ये धार्मिकता आणि आध्यात्मिक झुकावही वाढवेल. मन पूजा, दान आणि पुण्यकर्मांकडे स्वाभाविकपणे आकृष्ट होईल. आत्मिक संतुलन आणि मन शांती आता तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनणार आहे. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे, जर तुम्ही परदेश प्रवास, स्थायी निवास किंवा एक्सपोर्ट इम्पोर्टशी संबंधित कोणत्याही योजनेचा विचार करत असाल, तर हा गोचर तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि यशस्वी परिणाम घेऊन येणार आहे. तुमचे आंतरराष्ट्रीय संबंध अधिक मजबूत होतील. नव्या संधी आणि नवे संपर्क तुमच्यासाठी सौभाग्याचा मार्ग उघडतील. तिसरी भविष्यवाणी. आता चला मित्रांनो, जाणून घेऊया की या दीपावलीला देवगुरु बृहस्पतींची सप्तम दृष्टी तुमच्या जीवनात कोणता तिसरा दिव्य उपहार घेऊन येत आहे. यावेळेस बृहस्पतींची ही शुभ दृष्टी तुमच्या कुंडलीच्या एकादश भावावर पडणार आहे. आता जरा समजून घ्या. एकादश भाव हा केवळ आय आणि लाभाचा स्थान नाही, तर तो तुमच्या स्वप्नांचा, इच्छांचा आणि उपलब्धींचा भाव आहे.
हेच ते स्थान आहे जे तुमच्या मेहनतीला फलितात रूपांतरित करतो, जिथे तुमच्या प्रत्येक अपूर्ण स्वप्नाला साकार होण्याची संधी मिळते. देवगुरु बृहस्पती जेव्हा आपल्या अमृतदृष्टीने या भावावर दृष्टी टाकतील, तेव्हा समजून घ्या, तुमच्या जीवनात आर्थिक विस्तार आणि संधींचा वर्षाव होणार आहे. तुमच्यासाठी उत्पन्नाचे एक नव्हे तर अनेक नवे स्रोत उघडताना दिसतील. जे लोक व्यवसायात आहेत त्यांना जाणवेल की त्यांचा व्यवसाय अचानक नव्या आयामांमध्ये विस्तार घेत आहे. एक व्यापार दुसऱ्यात रूपांतरित होत आहे, एक प्रोजेक्टमधून दुसरा प्रोजेक्ट उभा राहत आहे. सगळं काही जणू आपोआप वाढतंय असे वाटेल. आणि जे लोक नोकरीत आहेत त्यांच्या दृष्टीने ही दृष्टी एका सुवर्ण शिडीप्रमाणे काम करेल. प्रमोशन, वेतनवाढ किंवा एखाद्या नवीन पदावर बदली या स्वरूपात बृहस्पतींचे आशीर्वाद मिळतील. अनेक लोक या काळात आपल्या नोकरीतून व्यवसायाच्या दिशेने वळताना आणि नव्या यशाच्या प्रवासाची सुरुवात करताना दिसतील. हा बदल त्यांच्या जीवनात स्थैर्य आणि सन्मान दोन्ही आणेल. आता बोलूया डिझायर्स म्हणजेच तुमच्या मनोकामनांच्या बाबतीत. कदाचित काही इच्छा आहेत ज्या तुम्ही वर्षानुवर्षे मनात दडवून ठेवल्या होत्या की एक दिवस हे काम नक्की होईल, पण काही ना काही कारणांमुळे त्या अपूर्णच राहिल्या. देवगुरूंची ही सप्तम दृष्टी आता त्या स्वप्नांना साकार करणार आहे. भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि तुम्ही जे ठरवलं आहे ते आता प्रत्यक्षात उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे देवगुरु बृहस्पती या काळात लग्नभावावरही आपली दृष्टी टाकत आहे. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात एक नवा तेज, एक नवा आत्मविश्वासपूर्ण आभा दिसेल. तुमची वाणी प्रभावशाली होईल. लोक तुमच्या विचारांनी प्रभावित होतील आणि समाजात तुमची प्रतिष्ठा पूर्वीपेक्षा अधिक वाढेल. चौथी भविष्यवाणी. आता चला मित्रांनो, जाणून घेऊया त्या अंतिम आणि सर्वात शक्तिशाली वरदानाबद्दल जे या दीपावलीला देवगुरु बृहस्पती आपल्या नवम दृष्टीच्या माध्यमातून तुमच्या जीवनात आणणार आहेत. यावेळेस त्यांची ही दिव्य दृष्टी तुमच्या लग्नभावावर पडणार आहे. आणि जसे की शास्त्र स्पष्ट सांगतात, मीन राशीचे जातक जन्मतःच ज्ञानी, अंतर्ज्ञानी आणि सूक्ष्मबुद्धीचे असतात. पण गतकाळात शनीच्या साडेसातीने तुमच्या निर्णयांची दिशा जणू बदलून टाकली होती. तुम्ही जे करायचे ठरवले त्याचे परिणाम उलट आले. तुमचा आत्मविश्वास जणू स्वतःवरूनच हरवला होता. पण आता देवगुरु बृहस्पतींची ही उच्चतम दृष्टी जेव्हा तुमच्या लग्नावर पडेल तेव्हा संपूर्ण परिस्थिती बदलणार आहे.
ही दृष्टी तुमच्या जीवनात स्पष्टता, संतुलन आणि आत्मविश्वासाचा प्रकाश घेऊन येईल. जे भ्रम आतापर्यंत तुम्हाला दिशाहीन करत होते, ते आता धुक्यासारखे नाहीसे होतील. तुम्हाला जाणवेल की जणू एखादा अदृश्य हात तुमच्या जीवनाची दिशा योग्य मार्गाकडे वळवत आहे. आता तुमचे निर्णय अचूक आणि फलदायी ठरतील. जे काम आधी अपयशी ठरत होते, तेच आता तुमच्या यशाचे आधार बनतील. जे जातक मानसिक ताण, चिंता किंवा नैराश्याच्या अवस्थेत होते, त्यांच्या जीवनात आता एक नवे पहाटेचे उजाड येणार आहे. मन शांत होईल आणि आत्मविश्वास आपल्या चरमसीमेवर असेल. तुमचे व्यक्तिमत्व पूर्वीपेक्षा अधिक प्रभावशाली दिसेल. लोक तुमच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक कान देऊन ऐकतील. तुमच्या निर्णयांमध्ये आता दूरदृष्टी आणि परिपक्वतेचे दर्शन होईल. दीपावलीला तुमच्या जीवनात काहीतरी खूप मोठं घडणार आहे. हे काही कल्पना नाही, तर शास्त्रसिद्ध सत्य आहे. आणि त्याचा अनुभव तुम्ही लवकरच स्वतःच्या डोळ्यांनी घेणार आहात. म्हणूनच या दीपावलीचा प्रकाश केवळ तुमच्या घरातच नाही, तर तुमच्या जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यात उजळणार आहे. देवगुरु बृहस्पतींच्या कृपेने तुमच्या मेहनतीला नवी दिशा मिळेल, तुमच्या इच्छांना नवे पंख लाभतील आणि तुमच्या आत्मविश्वासात नवी ऊर्जा जागेल. आता काय आहे मागे वळून पाहण्याचा, कारण येणारा प्रत्येक दिवस तुमच्या यशाचा, तुमच्या उन्नतीचा आणि तुमच्या तेजाचा साक्षीदार ठरणार आहे. ही दीपावली तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने प्रकाशाचा नवयुग घेऊन येवो. शुभ दीपावली.